nagpurच्या हिंगणा पोलीस ठाण्याअंतर्गत येणाऱ्या डोंगरगावजवळ महामार्गावर टायर फुटल्यानं भरधाव वेगातील मेटॅडोरचा अपघात झाला. गाडीचं नियंत्रण सुटून दुभाजकावर उलटल्यानं गाडीतील एकाचा जागीच मृत्यू झाला, तर तीन जण गंभीर जखमी झाले. तर मेटॅडोरमध्ये प्रवास करणारे मजूर हे हैदराबादहून राजस्थानच्या दिशेनं गेले होते. nagpuraतील हिंगणा पोलीस ठाण्याच्या हद्दीतील येणाऱ्या डोंगरगावजवळ गुरुवारी सकाळी हा अपघात घडला. मेटॅडोरचा मागचा टायर फुटल्यानं तो अनियंत्रित झाला आणि रस्त्याच्या कडेला उलटला. या अपघातात एकाचा जागीच मृत्यू झाला, तर तीन जण गंभीर जखमी झाले. भगवानदास पाल असं मृतकाचं नाव असून ते मध्य प्रदेशचे रहिवासी होते. याशिवाय राहुल सिंग चव्हाण, विक्रम राकेश यादव आणि बोदूजी गुज्जर हे तीन मजूर जखमी झाले. त्यांच्यावर एम्समध्ये उपचार सुरू आहे. तर या मेटॅडोरमध्ये प्रवास करणारे सर्वजण मजूर असून ते राजस्थान इथं जात होते. प्रल्हाद यांचा हायवेवर मशीन ट्रॅफिक इंडिकेटरवर पांढरी पट्टी पेंट करण्याचं कंत्राट आहे. हैदराबादमध्ये काम पूर्ण केल्यावर सर्व मजूर राजस्थानला आपल्या गावी परत जात होते. मात्र nagpuraत हा अपघात घडला. या प्रकरणी हिंगणा पोलीस तपास करतायत.